मित्रांनो, केवळ आर्थिक क्षेत्रातल्या सुधारणा नव्हेत, आम्ही नागरिकांचं जीवनही सोपं करण्यासाठी सुधारणा केल्या.
साथियों, सिर्फ आर्थिक क्षेत्र पर ही रिफॉर्म नहीं, नागरिक को भी आसान बनाने के लिए रिफॉर्म किए। इनकम टैक्स
प्राप्तिकर परताव्याचा विषय घ्या, तो सुधारणांचा परिणाम आहे.
रिफॉर्म का परिणाम, फेसलेस असेसमेंट रिफॉर्म का परिणाम है।
फेसलेस असेसमेंट, तोही सुधारणांचा परिणाम.
12 लाख तक आज इनकम टैक्स से मुक्ति दे देना देश का बनाने को आए हुए मध्यम वर्ग का परिवार आज फूला नहीं समा रहा है।
आज 12 लाखांपर्यंत उत्पन्नाला प्राप्तिकरातून मुक्ती देणं, देशाचं भवितव्य घडवण्यासाठी उत्सुक असणाऱ्या माझ्या मध्यमवर्गीय परिवारांच्या आनंदाला आज पारावार नाही.
कभी किसी ने सोचा नहीं था कि 12 लाख
कोणाला कधी वाटलंही नव्हतं की 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर प्राप्तिकर शून्य केला जाईल, पण केला आहे.
वो कर दिया जाएगा, कर दिया है।
जेव्हा देशाचं सामर्थ्य वाढतं तेव्हा देशवासियांना लाभ मिळतो.
देश का सामर्थ्य बढ़ता है, देशवासियों को लाभ मिलता है। अंग्रेजों के जमाने दंड संहिता में दबे हुए,
ब्रिटिशांच्या काळापासून आपण दंडसंहितेखाली दडपून गेलो होतो.
दंड का भय दिखाकर जीवन चला रहे।
दंडाची भीती दाखवून जीवन चालू होतं.
75 साल आजादी के ऐसे ही गए। हमने दंड संहिता को खत्म कर दिया, न्याय संहिता को ले आए हैं।
स्वातंत्र्याची 75 वर्षे तर अशीच गेली. आम्ही दंडसंहिता संपुष्टात आणली आणि न्यायसंहिता घेऊन आलो.
न्याय संहिता में भारत के नागरिक के
न्यायसंहितेत भारताच्या नागरिकांप्रती विश्वासाचा भाव आहे.
भारत के नागरिक के अंदर अपने भाव है,
भारताचा नागरिकांमध्ये आपुलकीचा भाव आहे, संवेदनशील आहे.
हमने रिफॉर्म तेज करने
सुधारणांचा प्रवास वेगवान करण्याचा आम्ही विडा उचलला. आम्हाला खूप वेगानं पुढे जायचं आहे.
हम बहुत तेजी से आगे बढ़ना है।
माझी अशी इच्छा आहे देशबांधवांनो, मी हे देशासाठी करतो आहे, माझ्यासाठी नाही, कोणाच्या वाईटासाठी नाही.
मैं चाहता हूं देशवासियों, देश के लिए कर रहा हूं, मैं मेरे लिए नहीं, किसी का बुरा करने के लिए नहीं कर रहा हूं।
माझी अशी इच्छा आहे की माझे राजकीय पक्ष, माझे प्रतिस्पर्धी साथीदारही देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे यावेत, त्यांनी आम्हाला साथ द्यावी.
मेरे राजनीतिक दल, मेरे प्रतिस्पर्धी साथी भी देश की भविष्य के लिए आगे आए, हमारा साथ दे। रचनात्मक रिफॉर्म की बात हो, रेगुलेटरी रिफॉर्म की बात हो, पॉलिसी रिफॉर्म की चर्चा हो, प्रोसेस रिफॉर्म की चर्चा हो, प्रोसीड्यूरल रिफॉर्म करने की जरूरत हो, हर प्रकार के रिफॉर्म ये आज हम लक्ष्य बना करके चले।
रचनात्मक सुधारणांचा विषय असो, नियामक सुधारणा असोत, धोरणात्मक सुधारणांची चर्चा असो, प्रक्रिया सुधारणांची चर्चा असो, प्रक्रियात्मक सुधारणात असो, प्रत्येक प्रकारच्या सुधारणा हे ध्येय ठेवून आम्ही चाललो आहोत.